स्वामींच्या रूपाने म्हणजे दुसरे वडील मिळाले. आपण घरी काही सगळं सांगू शकत नाही, समस्या वगैरे, आई वडिलांना टेन्शन येईल म्हणून. तसं आपण स्वामींना सगळं सांगू शकतो, सगळं.
आणि काल जास्त स्वप्नामध्ये एक म्हणजे सुहासिनबाई अभिषेक घालते, तिचा अभिषेक झाले की मला म्हणते तू पण अभिषेक घाल असं.
आणि अशी काही संकट आलेली आहेत की फक्त ती महाराजांनीच तारलेली आहेत. आणि आता असे आहे की
मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. स्वामींची भक्ती केल्यास मन प्रसन्न राहते. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी नेहमी सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा उपाय तुमची इच्छाशक्ती नक्की पूर्ण होईल. स्वामींची सेवा जर तुम्ही विना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. श्री स्वामी समर्थांची पृथ्वी, पाणी, अग्नि, वायू, आकाश या पंचमहाभूतावर सत्ता होती. श्री समर्थ हे जगद्गुरु जात पात धर्म सर्वांच्या पलीकडे जाऊन त्यांनी समाज उद्धाराचे अजोड काम केले. स्वामी भक्त असणाऱ्या व्यक्तींना, सेवेकरींना त्यांच्या भक्तीच्या फळाची खूप अनुभूती येते. त्यांच्या संकटाच्या काळात स्वामी त्यांना मदत करतात. काही जणांचे अनुभव ऐकून अंगावर शहारे येतील की स्वामी भक्ती इतकी श्रेष्ठ आहे की साक्षात स्वामींनी त्यांना वाचवायचा अगदी मृत्यूच्या दारातून वाचवले. असे भक्त खूप प्रामाणिकपणे भक्ती करतात व त्यांचे योग्य फळ त्यांना देव देतच असतो. अशाच एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव आपण जाणून घेऊ, कारण प्रत्यक्ष परिस्थिती या स्वामी भक्ताला आली आहे जी मागे पुढे तुम्हा आम्हालाही येऊ. अशाच एका ठिकाणी आपण आज श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये कोपर्डे येथे आलेलो आहोत आणि इथून आपण भेटणार आहोत अशाच एका व्यक्तीला. चला चलूया. आपण आता आलोय श्री स्वामी समर्थ केंद्र कोपर्डे येथे आणि इथेच आपल्याला ज्यांनी स्वामी समर्थ केंद्र कोपर्डे यांची स्थापना केली आणि अशा व्यक्तींना भेटतोय आपण. नमस्कार सर.
नमस्कार सर.
ते आपल्याला सांगतील त्यांचा अनुभव सांगा.
श्री राजाधिराज योगी. माझा हा छोटासा अनुभव अगदी ह्या फलश्रुतीला आणलेला आहे की आज 2018 साली नोव्हेंबरमध्ये हे दरबारचे ओपनिंग स्थापन झालं आणि स्थापन झाल्यापासून आजचा जर पिरियड बघितला तर आज 5 वर्ष पूर्ण झाले. 5 वर्षात गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने म्हणा, गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने व स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने हे सर्व काही कार्य झालेलं आहे व सर्व भक्तांच्या सहभागातून हे पूर्ण काम झालेलं आहे. तर आज माझा छोटासा अनुभव असा की जसं मी आर्मी रिटायर आहे, आज 11 वर्ष माझ्या रिटायरमेंटला झालेत आणि माझ्या मंडळीला जसं की व्हेरिकॉज व्हेनचा त्रास होता, तर ह्या त्रासातून अगदी छोट्याशा सेवेतूनच जसं की धुमावती तीर्थ झालं, त्याच्यानंतर तुमचं ह्या मार्गाच्या अंतर्गत एक कंचनारवटी येते आयुर्वेदिकच्या अंतर्गत, तर ह्या दोन्हीच्या माध्यमातून अगदी मंडळीचे 8 वर्षाचे त्रास अगदी 1.5 ते 2 महिन्यात अगदी क्लिअर झालेत. आणि हे क्लिअर झाल्यानंतर एक मनात ही भावना आली की हे जे आपल्याला काय मिळालेलं आहे ह्या मार्गाच्या अंतर्गत, तर हे सर्वांच्यापर्यंत पोचावं आणि सर्वांना याचा लाभ व्हावा. तर ह्या दृष्टिकोनातून ही तळमळ माझी सुरू झालेली होती त्यावेळी. त्याच्यानंतर मी 1 वर्ष गावात केंद्र स्थापन करायसाठी जागा ग्रामपंचायतीची पाहत होतो, तर त्याला कोणत्याही प्रकारचं यश आलं नाही. त्याच्यानंतर जसं की आपल्या ह्या मार्गाच्या अंतर्गतच एक देवघर देवारा विभाग येतो, त्याच्या अंतर्गत आम्ही घरी देवघर देवारा स्थापन केल्यानंतर एक 15 दिवसात ही प्रचिती आली की ही जागा आपण घरासाठी घेतलेली होती 8 गुंठे. तर ह्या जागा घेतल्यानंतर 1-1.5 महिनाच झाला होता आणि मी आरतीला राम मंदिरमध्ये कराडला गेलो असताना मुलगा बरोबर होता, तिथं विषय निघाला की राम मंदिरसाठी आणि विद्यानगरसाठी जागा केंद्रासाठी घ्यायची आहे, तर कुणाची असेल तर सुचवा. मग त्यावेळेला माझा मुलगा अगदी 6 ते 7 वर्षाचा होता. तर मुलगा म्हणला पप्पा आपली जागा आहे की. मग त्यापासून जे मग आम्ही तिथं हे केलं, प्रस्ताव दिला. तिथं दिल्यानंतर आम्ही गुरुपीठला गेलो. गुरुपीठला गेल्यानंतर गुरुमाऊलींचे आशीर्वाद झाले की ही जागा महाराजांचीच आहे, महाराजांचीच राहील, तुम्ही सेवा चालू करा. मग आज 5 वर्ष झाले ही सेवा चालू करून. 5 वर्षात आज आपण सर्वजण पाहतोय की आज ह्या स्टेजला पूर्ण काम पूर्णत्वाला काम आलेलं आहे. 1 ते 1.5 महिन्यात आपला दरबार स्थापन होत आहे. तसे चंद्रकांत दादासाहेबांनी तारीख क्लिअर करायचे थोडेच दिवसात हे दिलेलं आहे. जानेवारी 3 तारीख सांगितलेली आहे. पण जे मुळे शास्त्री आपले आहेत त्यांच्या वेळेअभावी ते काम थोडं पेंडिंग आहे. तर तारीख आपली जानेवारी महिन्यातच निघत आहे. तर जानेवारीमध्ये आपला दरबार स्थापन होत आहे, त्रिकाल दरबार. तर बाकी आपल्याला नलवडे सर सांगतील पूर्ण माहिती. श्री स्वामी समर्थ.
भेटूया आपण अजून एका भक्तांना जे की आर्मीतून रिटायर आहेत, त्यांना आलेला अनुभव ते सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार, मी विकास जाधव.
मी विकास जाधव. स्वामींचा मला असा अनुभव आला की करोनाच्या काळात सगळे आम्ही आजारी होतो, घरातली फॅमिली, मी, माझी मुलगी, माझा मुलगा, पण स्वामींच्या चरणात येऊन स्वामींच्या तीर्थ घेऊन आम्ही ठीक झालो. सगळे घरातले सगळे A to Z सगळे ठीक झाले. स्वामींचा मोठा सेवेत येऊन मोठा अनुभव आहे स्वामींचा.
श्री स्वामी समर्थ. आपले हे दिंडोरी प्रणित केंद्र कोपर्डी हवेली या ठिकाणी दिंडोरी प्रणित मार्गांतर्गत स्वयंरोजगारांतर्गत आपण इथं देवांच्या मूर्ती, विविध प्रकारचे ग्रंथ आणि आयुर्वेदिक औषधं आपल्या इथं उपलब्ध होतात. त्याच्यानंतर स्वयंरोजगारांतर्गत आपण बेरोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून या अंतर्गत ह्या पंचधातूंच्या मूर्ती असतात आणि ह्या मूर्ती भरीव असतात. आयुर्वेदिक औषधं आहेत ती पण गुरुपीठ इथं गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण होत असतं, तर त्या पारायणाच्या सानिध्यात बनवलेली औषधं असल्यामुळं या औषधांचा इफेक्ट लवकर जाणवतो. त्यामुळं इथं येणारा प्रत्येक सेवेकरी किंवा आजारी असणाऱ्या व्यक्तीला या औषधाचा लवकरात लवकर गुण येतो. त्यामुळं अनेक सेवेकरी असे अनुभव घेऊन येत असतात आणि महाराज त्यांना प्रचिती देत असतात. आणि या सर्वाच्या मागं करते करविते महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली आहेत, त्यांच्याच कृपेनं आम्ही ही सेवा करत आहोत आणि त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्ही एवढी मोठी सेवा करत आहोत. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. मला पहिला खूप त्रास व्हायचा, सगळं म्हणजे आजारी असायची सारखी. आणि नंतर पहिल्या करते की नाही असं वाटत होतं पारायण. मग नंतर पहिल्या दिवशी जरा थोडा त्रास जाणवला, दुसऱ्या दिवशी अगदी असं आता पुढचे 7 दिवस कसे करीन असं वाटत होतं, कसं होईल असं वाटत होतं. पण दुसऱ्या दिवशी आल्यानंतर माझा पूर्ण सगळा त्रास कमी झाला. श्री स्वामी समर्थ.
पहिली तर गोष्ट स्वामींच्या रूपाने म्हणजे दुसरे वडील मिळाले. आपण घरी काही सगळं सांगू शकत नाही समस्या वगैरे, आई वडिलांना टेन्शन येईल म्हणून. तसं आपण स्वामींना सगळं सांगू शकतो, सगळं म्हणजे स्वामींवर सोडू शकतो. स्वामी सेवेच्या आधी मला भयंकर राग यायचा, पण जशी मी सेवेत आली तशी माझा राग आता पूर्णपणे म्हणजे मला रागच येत नाही. पहिली गोष्ट येतो कधी कधी पण खूप कमी येतो. आणि असे अनुभव सांगायचे म्हणजे इतके अनुभव आहेत की आता महाराज असं वाटतं की नाही बाबा, कुठे जरी गेलो तरी महाराज आहेत आणि कसलीच भीती राहत नाही की ते आपल्या आसपास असतात, आपली रक्षा करतात, बस एवढंच. बाकी खूप दिले, देण्यासारखं तर काय असं ठेवलेलंच नाही आणि सांगू पण शकत नाही आपण किती काय.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव सो सुजाता महेश गायकवाड. मागच्या 2 दिवसापूर्वी माझ्या स्वप्नामध्ये म्हणजे स्वामींच्या तिथे पुढं गुरुचरित्र ग्रंथ ठेवलेला आहे, तो मला स्वप्नात दिसला आणि हे सगळं दरबार मला दिसला. आणि काल जास्त स्वप्नामध्ये एक म्हणजे सुहासिनबाई अभिषेक घालते, तिचा अभिषेक झाले की मला म्हणते तू पण अभिषेक घाल, असं असं स्वप्नात आलं मला. आणि अच्छा, आणि रात्री सुद्धा मी दरबारातच आहे आणि पुस्तक वाचते स्वामी समर्थ. आणि आरती वगैरे करताना सुद्धा मला असं हे म्हणजे अंगात अशा मुंग्या येतात, म्हणजे मला खरंच आहे, म्हणजे आता सुद्धा मला बोलताना सुद्धा हे होतं, म्हणजे आहे मला अनुभव खूप. नेहमी गेल्या वर्षी सुद्धा दत्त महाराज स्वप्नात आलेले स्वामी समर्थ, आणि या पारायणाच्या आधी सुद्धा अशी म्हणजे महाराजांची पालखी आहे आणि मला आधी दत्त महाराज दिसले आणि नंतर अशी पालखी पुढे गेली आणि मी म्हटलं अरे आपल्याला स्वामी म्हणजे दिसलेत, परत अजून मला स्वामी दिसले असं. आणि नंतर अजून मी असं शंकराच्या पिंडीला अभिषेक घालते स्वप्नात पाण्यात, असं सुद्धा स्वप्नात म्हणजे मला वारंवार अशी म्हणजे स्वप्न पडतात देवांचे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा संजय पाटील. महाराजांची सेवा गेले 15-16 वर्ष करत आहेत, पण जे अनुभव आलेत ते कसं सांगायचं, काय करायचं हे कळत नाहीत की न मागता सुद्धा महाराजांनी भरपूर काही दिलेलं आहे. महाराजांची सेवा अशी झालेली आहे की जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठं बघेल तिकडं महाराजच दिसतात. महाराजांना हाक मारल्याशिवाय कुठल्याच गोष्टीला सुरुवात करत नाहीत. आणि अशी काही संकट आलेली आहेत की फक्त ती महाराजांनीच तारलेली आहेत. आणि आता असे आहे की न मागता सुद्धा महाराजांनी इतकं काही दिलेले आहेत की म्हणजे मी फक्त एकच विनंती करते की जोपर्यंत आपण आहात तोपर्यंत महाराजांनी आपल्या हातून सेवा अखंड करून घ्यावी आणि सेवेची आम्हाला संधी द्यावी, हीच त्यांना एक विनंती करत आहेत. काही वेळेला नोकरी करत असताना यायला भेटत नाही, परंतु मन फक्त इकडं ओढलेलं जाते. आज आपण गेलेलं नाही, आज सेवा करायला भेटली नाही ह्याचं दुःख वाटतंय, परंतु त्याच्यातून सुद्धा मार्ग काढून आज महाराजांची सेवा करायला भेटत आहे. त्यामुळे मी महाराजांना कधीही विसरणार नाही किंवा सेवेमध्ये कधीही खंड पाडून देणार नाही, कारण महाराजांनी इतकं काही केलेलं आहे हे सांगू सुद्धा शकत नाही. आणि अशीच सेवा महाराजांची आपल्या हातून हवी ही चरणी त्यांच्या प्रार्थना करते. धन्यवाद.
राव चव्हाण. पावते आम्ही हे जे करत असतो, जनकल्याण योजनेचे पावते आमच्याकडे असतात. रुपयाचे दान सर्वश्रेष्ठ दान. एक एक रुपया सर्व लोकांचा हॉस्पिटलसाठी जात असतो, त्यासाठी आम्ही इथं बसून त्याची सेवा करत असतो. आणि
माझं नाव शिवम भगवान जोडे. मी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोपर्डे केंद्रामध्ये मी असतो. आम्ही गेले एक महिन्यापूर्वी आम्ही दिंडोरीला चाललो होतो. तर दिंडोरीला माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही गेलो. मामांना म्हटलं की मामा आपण वाढदिवसाला जायचं आहे. तर मामांना आम्ही गेलो तर दिंडोरीत आम्ही नाईट सेवा केली. नाईट सेवा केली की तेव्हा मला आधी हवनयुक्त सेवा पाहिजे होती, तर ते मला सेवा भेटत नव्हती. तर मी माऊलींना साईडला येऊन मी रिक्वेस्ट केली की मामाला बोललो, मामा मला इथं बसायचं. तर मामा म्हटला की आपल्याला काय बसता येत नाही. तर मग मी मामांना म्हटलं, मामा मी तिथे जाऊन बोलतो. तर मी तिथे जाऊन बोललो. तर मला माऊलींना मी रिक्वेस्ट केल्यानंतर इतके म्हणजे इतकी अशी विनंती केली की मनापासून विनंती केली की मला मग माऊलींच्या विनंतीला मान मला मिळून मग मी तिथे जाऊन बसलो. तर मला तिथं दादा म्हटले तुम्ही बसा इथं सेवेला. मग नाईट सेवा करून आल्यानंतर येताना गाडीचा येताना वाटेमध्ये घोटाळा झाला. घोटाळा झाला की गाडी आमची बंद पडली. बंद पडल्यानंतर आम्हाला रात्री 3:30 वाजता एक छोटासा मुलगा आला. छोटासा मुलगा म्हणजे ते मिस्त्रीच होते. ते म्हणले दादा तुमच्या गाडीला काय झालं? तर त्यांनी आम्हाला रात्रीच्या मामा म्हणते जाऊ नका, सगळेच म्हणते जायचं नाही, आपण रात्री तिथंच थांबूया, जायला नको जायला नको असं म्हणत होते. तर मी मामाला रिक्वेस्ट करून मी मामाला म्हटलं मामा आज काय नाही आपण जाऊया म्हटलं, मला सकाळी कामावरती जायचं आहे, दुसरं जायचं आहे. तर तिथे येताना आम्हाला गाडी बंद पडल्यामुळे आम्हाला तिथनं एक मिस्त्री आले. तर ते छोटेच होते. तर ते म्हणले दादा गाडीला काय झालं तुमच्या? तर आम्ही म्हटलं दादा अशी अशी गाडी बंद पडले. तर ते म्हणले तुम्ही आता इथून पुढे जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊच नका म्हणले. तर आम्ही तिथे बसल्यानंतर हा रात्रीच्या 3:30 वाजता म्हणजे बरोबर रात्री 3:15 वाजता मिस्त्री कसे आले. एवढं सांगण्याचा उद्देश आहे की म्हणजे माऊली प्रत्यक्षात येऊन आम्हाला तिथे थांबवून म्हणजे पुढे जे अपघात घडणार होता ते तिथंच थांबल्यामुळे आम्हाला तिथंच थांबता आलं. श्री स्वामी समर्थ.
नाईक झेंडे. माझी मुलगी पाचवीला आहे. ती रातची उठत होती. मी या कोपाड्याच्या मठात येत रागलो तसा म्हणजे अनुभव बोललो मी स्वामीने सोडला प्रश्न सोडला. तर तिथे म्हणजे तिचं ते समजा पूर्ण थांबलं. 12च्या नंतर उठायची ना, ती पूर्ण थांबली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
चॅनल ॲड करून देतो ना. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. नाव तुमचं सर?
राजेंद्र थोरात.
ठीक. तुम्ही आता किती वर्ष झाले ते केंद्रामध्ये येत आहे?
मी 1-1.5 वर्ष झाले इथे.
स्वामींचा काय अनुभव तुम्हाला?
अनुभव म्हणजे माझ्या ज्या दोन मुली आहेत त्या सारख्या वरचीवर आजारी पडायच्या आणि दवाखाना वगैरे सगळा चालू होता, पण त्यांना म्हणावासा फरक काय पडत नव्हता. एक दोन दिवस झाले की मी त्यांना दवाखान्यात घेऊन सारखं जायचो आणि एक स्वामी सेवक आहेत, त्यांनी मला आणि माझ्या मिसेसचे नातेवाईक आहेत, त्यांनी मिसेसलाही सांगितलं की तुम्ही स्वामी सेवा केंद्रात आरती चालू करा आणि दर गुरुवारच्या आरतीला जावा, तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडेल.
अच्छा,
आणि त्याचा एवढा इफेक्ट झाला की एका वर्षात माझी लहान मुलगी आहे ती चालतसुद्धा नव्हती, ती आज चालायसुद्धा लागली. आणि दवाखाना म्हणला तर जवळजवळ 90% दवाखाना पूर्णपणे म्हणजे 90% बंद झालेला आहे. व्हायरल जर इफेक्ट काय झाला तरच त्यासने आजारी पडते, नाहीतर इतर वेळी ते आजारी पडायचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं.
म्हणजे स्वामींची प्रचिती आली आता.
स्वामींचीच परिस्थिती.
चालेल, धन्यवाद.
ठीक.
स्वामी समर्थ. मी तांबेगावचा रहिवासी आहे. सायाजी पाटील माझं नाव आहे. 2007 सालापासून या समर्थांच्या चरणात आहे. या सद्गुरूंच्या चरणात आल्यापासून माझं, माझ्या कुटुंबाचं सर्व काही खूप छान झालं. अतिशय पूर्वी माझी परिस्थिती जरा आर्थिक अशी बरीचशी परिस्थिती माझी खराब होती, पण महाराजांच्या चरणात आल्यामुळं खूप खूप आता छान झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ. आम्ही दिंडोरी प्रणित अण्णासाहेब मोरे यांचे सेवेकरी आहोत महाराजांचे. ह्या मार्गामध्ये विनामूल्य सर्व काही दिलं जातं. जे आपल्या जे संसारात प्रापंचिक जे आपले अडीअडचणी असतात त्याच्यावर विनामूल्य मार्गदर्शन केलं जातं, विनामूल्य सेवा दिली जाते, विनामूल्य तोडगे दिले जातात. आणि ज्या वेळेला आपण हे तोडगे वगैरे देतात त्यावेळेला आपण निस्वार्थपणे ज्या वेळेला महाराजांच्या चरणी विलीन होतो त्यावेळेला आपल्याला हळूहळू आपल्याला ते अनुभव यायला चालू होतात. त्यामुळे आम्हाला ह्या मार्गामध्ये अतिशय अगदी बेसिक म्हणजे पहिलं आईवडिलांची सेवा कशी करायची, नंतर आपल्या कुलदेवीची कुलदेवतांची सेवा कशी करायची, आपल्या घरामध्ये देवदेवारा कितपत असावा, आपलं घर वास्तू कसं असावी, आपलं राहणीमान कसं असावे, आपले संस्कार कसे असावे. सर्वात महत्त्वाचं आपण भारतीय आहोत आणि भारतामध्ये सुसंस्कृत कसं वागायचं हे आम्हाला ह्या स्वामी समर्थांच्या मार्गामध्ये अतिशय सुंदर अशा परिस्थितीत शिकवलं जातं आणि विनामूल्य शिकवलं जातं. कोणीही इथं अडीअडचणी घेऊन येतो तो आपल्या हसत आपल्या इथं मार्गामध्ये प्रश्न उत्तरेद्वारे सर्व आपल्या त्या अडीअडचणींना आपल्या सेवा दिल्या जातात. आपल्या मार्गाचा फक्त एवढाच गाभा आहे, जर नवीन सेवेकरी असले तर 3 अध्याय 11 माळी जप याच्यामधून सुद्धा अतिशय सुंदर अशा परिस्थिती याच्यामध्ये आपण जर निस्वार्थपणे तळमळीनं जर आपण सेवा केली महाराजांच्या चरणी विलीन होऊन तर आपले प्रश्न ऑटोमॅटिक मार्गी लागतात. हे आपल्याला ह्या महाराजांच्या मार्गामध्ये अतिशय सुंदर गुरुमाऊलींनी पण आम्हाला बालसंस्कार खूप चांगल्या पद्धतीने केले. म्हणजे आपल्याला ह्या भारतात जी संस्कृती पाहावी असते ती संस्कृती अगदी बारक्या मुलापासून ते अगदी वयस्कर माणसापर्यंत संस्कार हे दिले जातात. बालसंस्कार वर्ग आहेत, प्रश्न उत्तराद्वारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यानंतर आपलं जनकल्याणमधून फॉर्म भरल्यानंतर आपल्याला जे आपलं 1100 बेडचं असं गुरुपीठावर आपल्याला ते हॉस्पिटल ओपन करायचं चालू आहे. त्यासाठी आपल्याला जनकल्याणचे प्रत्येकाचे फॉर्म प्रत्येकी 1 रुपया याप्रमाणे आपण दररोज आपल्याला जेवढे घरामध्ये मेंबर आहेत त्यांचे रोज 1 रुपया याप्रमाणे आम्ही त्या हॉस्पिटलला जनकल्याणाद्वारे भरून घेतो आणि आम्हीही भरलेत. आणि याच्यामधून अगदी हे सुटतात, प्रश्न उत्तर चांगल्या मार्गाने सुटतात जनकल्याणाच्या मार्गामधून, याच्यामधून खूप छान. आणि तसा अनुभव म्हटला तर खूपच अनुभव होता. आमची परिस्थिती अगदी नाजूक होती. अगदी महत्त्वाचं म्हणजे तर अगदी आम्ही पूर्ण कंगाल झालेलो होतो. या महाराजांच्या मार्गामध्ये आल्यानंतर आम्हाला सेवा दिली गेली, त्याच्यातून आमचे प्रश्न उत्तर सोडवून आता आम्ही खूप समाधानी आहोत. खूप अगदी श्री स्वामी समर्थ.
बऱ्याच भक्तांना आपण बघितलं श्री स्वामी समर्थांच्या सेवेचा चांगला अनुभव आलेला आहे. भक्ती केल्याने हमेशा देव प्रसन्न होतो याची तर प्रचिती आलेली आहे आपल्याला. असंच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.